नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रहो, सदरची शेतजमीन आम्ही आपल्यासाठी परवडणाऱ्या किमतीत वाडी वस्तीत व गावालगत तसेच मार्केटपासून वॉकिंग डिस्टन्सवर असणाऱ्या ठिकाणी उपलब्ध केले आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रहो मिळू शकेल. चला तर मग मित्रहो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर तसेच मुंबई गोवा या हायवेपासून महामार्गापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून कोकणात आपल्याला आपल्या हक्काचे सुंदर असे फार्म हाऊस किंवा कोकणी घर बांधून राहावायचे असेल तर अतिशय आयडियल असा प्लॉट आहे. निसर्गाच्या सानिध्यात गावालगत आपण आपली सुंदर अशी येथे आंबा बाग म्हणा, काजू, पेरू, फणस किंवा सुंदर अशी कोकणी भातशेती देखील येथे करू शकता व आपले जीवन व्यतीत करू शकता. मित्रो, सदरच्या या जमिनीची खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या या शेतजमिनीला लागून वाडी वस्ती तर आहेच, परंतु मार्केट देखील अवघ्या वॉकिंग डिस्टन्सवर दीड किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा महामार्ग देखील अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असून तालुक्याचे ठिकाण संगमेश्वर देखील बारा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपणाला नियमित गरजेला लागणाऱ्या घरातील वस्तू व ग्रोसरीचे सामान आपणास या बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. तसेच दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील आपण या शेतजमिनीकडे पाहत असाल तर हायवेपासून आपली शेतजमीन अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतीत शेतात येण्या जाण्यासाठी आपणास येथे एस टी सुविधा व ॲटोरिक्षा देखील उपलब्ध आहेत. मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण माती प्लॉट असल्यामुळे आपणास येथे या शेतजमिनीस डेव्हलपमेंट खर्च देखील खूपच कमी येणार आहे. खूपच कमी खर्चात संपूर्ण शेतजमीन ही आपण बागायत करू शकता. आपण येथे या शेतजमिनीमध्ये अद्रक म्हणा, कोकम, भात शेती किंवा भाजीपाला लागवड या प्रकारची शेती करून सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे साडेसात एकर असून जागा मालकाने या साडेसात एकर शेतजमिनीची प्रायव्हेट सॅटेलाइटद्वारे मोजणी करून देखील ठेवलेली आहे. तसेच सदरची शेतजमीन ही वर्ग एक क्ले टायटल व दोन व्यक्तीच्या नावावर असलेली लाल मातीची सपाट व थोडीफार वरकस अशा स्वरूपाची ही शेतजमीन आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या शेतजमिनीस वाडी वस्तीतून गावातून तीनशे मीटर कच्चा अधिकृत पाणंद रस्ता उपलब्ध आहे. तसेच सदरची शेतजमीन ही गावालगत असल्यामुळे आपणास येथे लाईटची देखील व्यवस्था उपलब्ध आहे. तसेच पाण्यासाठी आपणास या शेतजमिनीमध्ये विहीर किंवा बोरवेलचा आपणास वापर करावा लागेल. विहिरीस किंवा बोरवेलला आपणास येथे शंभर फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तेव्हा अशी लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधांनी उपलब्ध असणारी, तसेच शाळा म्हणा, कॉलेजेस, महामार्गापासून जवळ असणारी अशी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी सोडू नका. त्वरित आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, सदरच्या या वाडी वस्तीत व गावालगत असणाऱ्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून एवढ्या कमी किमतीत तेही गावालगत महामार्गापासून जवळ, शाळा, कॉलेजेस व स्कूलपासून जवळ असणारी जमीन संगमेश्वर तालुक्यात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईंटी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व त्वरित आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रहो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील क्लिअर टायटल शेतजमीन पाहण्यासाठी आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला फॉलो करा. तसेच या व्हिडिओज आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा, जेणेकरून आपल्या मित्रपरिवारामध्ये कोणास शेतजमीन विकत घ्यायची असेल त्यास ही शेतजमीन विकत घेण्यास मदत होईल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी बी ए पाटील व आमची नाईंटी वन प्रॉपर्टीची सर्व टीम आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.